Hello friends, PA education ह्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण घेणार आहोत आसन व्यवस्था म्हणजे सीटिंग अरेंजमेंट. आपण एका प्रकारे ह्याला क्रमसुद्धा म्हणतो. आता पहा, याच्यावरती क्वेश्चन घेणार आहे. पहिला प्रश्न काय आहे बघा, सरळ आपण टाईप वाईज घेत जाऊ. तर हे आपला पहिला टाईप आहे. तर ह्या टाईपमध्ये पहा, पहिला क्वेश्चन काय आहे आपल्याला, मुलांच्या रांगेत सुहासचा क्रमांक डावीकडून 9वा व उजवीकडून 7वा आहे, तर त्या रांगेत एकूण मुले किती असा प्रश्न आहे. मग करायचं काय, एकदम सोपा आणि सोपा सरळ आहे. पहा कसं करायचं, समोरून अधिक मागून वजा 1 करायचं. म्हणजे समोरून त्याचा क्रमांक कितवा आहे, आपल्याला 9वा दिलाय, मग 9 लिहायचे. आता मागून त्याचा क्रमांक कितवा आहे, 7वा, मग 7 लिहायचे. आता वजा 1 करायचा. आता मला सांगा, 9 आणि 7 ह्या दोघांची बेरीज केल्यावर 16 येते आणि वजा 1, 16 मधून 1 गेले किती उरले 15. म्हणजे त्या रांगेत एकूण मुले किती होती, तर 15 मुले होती. पहा, त्याच टाईपचा आपला हा दुसरा प्रश्न आहे. पहा काय करायचं, सीता एका रांगेत समोरून 7वी व मागून 8वी आहे, तर रांगेत एकूण विद्यार्थी संख्या किती? मग करायचं काय, समोरून आपल्याला तिचा क्रमांक कितवा दिलाय, 7वा, मागून कितवा दिलाय, 8वा, वजा 1 करायचं, 7 आणि 8 15, वजा 1 केल्यावर 14 येते. म्हणजे त्या रांगेत एकूण विद्यार्थी किती आहेत, तर 14 विद्यार्थी आहेत. पहा, त्याच टाईपचा आपला हा तिसरा प्रश्न आहे. राम एका रांगेत समोरून 10वा मागून 8वा आहे, तर त्या रांगेत एकूण विद्यार्थी बसलेले असतील किती, हे काढायचे आपल्याला. तर काढायचं काय, 10वा आहे समोरून, मग मागून कितवा क्रमांक त्याचा, 8वा, मग वजा 1 करायचं, 10 आणि 8 किती झाले, 18, वजा 1 केल्यावर किती आलं, 17. म्हणजे त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी बसलेत रांगेत, तर 17 विद्यार्थी बसलेले आहेत. पहा, हा आपला प्रश्न आहे कितवा, पाचवा. एका रांगेत माया मध्यभागी उभी आहे, तिच्या डावीकडे 12व्या क्रमांकावर ममता उभी आहे, तिच्या उजवीकडे 8व्या क्रमांकावर मीना उभी आहे, तर त्या रांगेत कमीत कमी किती मुली असतील? तर काढायचं कसं, आपल्याला उजवीकडे आणि डावीकडे क्रमांक दिलाय, म्हणजे समोरून आणि मागून. समोरून कितवा दिलाय तिचा, 12वा, म्हणजे डावीकडे जर तिचा 12वा असेल तर पाठीमागं सुद्धा तिचा कितवा क्रमांक असणार आहे, 12वा. म्हणजे 12 अधिक 12 करायचे. आणि माया कुठे आहे, मध्यभागी आहे, म्हणून काय करायचं, समोरून मागून म्हणजे आपण 12 12 घेतले आणि हे मायाचा क्रमांक 1, म्हणून आपण काय केलं, अधिक 1 माया केलं. मग 12 आणि 12 किती झाले, 24, 24 अधिक 1 केलं किती आले, 25. म्हणजे त्या रांगेमध्ये एकूण मुली किती असतील, तर 25 मुली असतील. ह्या प्रकारे तुम्ही एकदम सोप्या प्रकारे